कमळ असेल किंवा मशाल असेल, हत्ती असेल, कब्बशी असेल, असे चिन्ह असतात. त्याच्या समोर जे बटन जो असतं ते त्यांना प्रेस करायचं असतं. समजा तू इकडे समोर ये, त्याला 3 नंबरचं बटन प्रेस करायचं आहे. किती नंबरचं? 3 नंबरचं बटन. तर निवडणूक अधिकारी इथं बसलेला असतो बाजूला, तो याच्यावर एक बॅलेट देतो. तो दिल्यानंतर हे चालू होतं. हे बॅलेट ह्याच्यामुळे देतो की हा एकदाच मतदान करेल, सारखं सारखं कितीदा सुद्धा नाही करणार. आता इथं लाल लाईट ग्रीन झाला, आता ह्याला मतदान करायचं आहे. कर, तुला ज्याला करायचं त्याला मतदान कर, ज्याला करायचं त्याला कर.
कर कर कोणत्या याला कर.
आता बघा, यांनी 6 नंबरला मतदान केलेलं आहे.
हे बस.
आता इथे याच्यामध्ये पहा सर्व 6 नंबरचं चित्र चिठ्ठी येते बघा, दिसत आहे का सर्वांना?
हे
हा मी दाखवतो. हे बघा, ही चिठ्ठी 6 नंबरची आलेली आहे. हे अशा पद्धतीनं मतदान होत असतं.
आली का?
आलं लक्षात? आणि ज्या वेळेस मतदान प्रक्रिया पूर्ण होते, लक्ष द्या, ज्यावेळेस मतदान प्रक्रिया पूर्ण होते त्यावेळेस ह्याच्यावर झालेले मतदान आतापर्यंत आणि ज्या मधल्या चिठ्ठ्या आहेत त्या एकत्रित मोजतात, दोन्हीही बरोबरच असतं. चिठ्ठ्या पण तेवढ्याच असतात जेवढ्या मतदान झालेलं आहे इथं. आता पुन्हा एकदा पाहतो बघा, इथून बॅलेट दिल्यानंतर इथे कोणी एक जण या समोर ये ये
ये ये.
सरांकडे बघ, सरांकडे बघ. हा बटन दाबा त्याच्यातलं एक.
दाब. कोणतं दाब?
कोणतं दाब? 7 नंबरचं बटन दाबलेलं आहे. आता यामध्ये बघ 7 नंबर दिसतोय का? तर
काय चित्र आलं?
वायचं चित्र आले का? अशा पद्धतीनं मतदान होत असतं. ठीक आहे. आणि असं वाजल्यानंतर मग आपण बाहेर येतो त्या बॉक्सच्या, बॉक्स असतो ना लावलेला, त्याच्या बाहेर येतो. ठीक आहे.
सर, आज तर मतदान नाहीये, तर तुम्ही आज आम्हाला का सांगत आहात?
आम्ही ह्यामुळे सांगत आहोत की जनजागृती अभियान सुरू आहे सध्या. ज्यांना काही डाऊट असतात, ह्याच्याबद्दल विचारायचे असतात, त्यांच्यासाठी जनजागृती अभियान सुरू आहे. त्या अंतर्गत आम्ही सर्व गावोगावी जाऊन हे अभियान राबवत आहोत.
मतदान दिल्याने काय होतं?
हां. तिला असं म्हणायचं आहे की मतदान केल्याने काय होतं?
मतदान केल्यानेच आपला देश उभा राहतो, सर्वात महत्त्वाचं. आणि ते करणे, हो ना, हो ना, आणि
सरकार
बघा.
ते करणं खूप आवश्यक आहे आणि गरजेचं आहे आणि आपला हक्क आहे, तो आपण केलाच पाहिजे. बरेच लोक काय करतात की आपल्या एका मताने काय होणार आहे असा विचार करून मतदानच करत नाही.
लोकशाही करता महत्वाचं आहे.
पण असं केल्याने स्वतःच नाही तर देशाचं, गावाचं, तालुक्याचं नुकसान होत असते.
आलं लक्षात?
समजलं तुम्हाला?
सगळ्यात शेवटी असते.
नोटा असते बघा, नन ऑफ अबो म्हणजे ज्यांच्यापैकी कोणीही नाही, तर त्याला त्याला मतदान तुम्ही करू शकता.
तुम्हाला कोणाला कोणत्याच उमेदवाराला मतदान करायचं नसेल तर
म्हणजे तुम्ही मतदानाचा हक्क पण वाजवू शकता आपला, आणि उमेदवार तुमचे नापसंतीचे आहेत तर त्यांना सुद्धा तुमचं मत जाणार नाही.
हं.
तर खाली
हां, विचार विचार. हां.
सर, या मशीन मध्ये घोळ होऊ शकत नाही का?
नाही, याच्यामध्ये नाही घोळ.
हां.
त्याच्यासाठी हा अभियान आहे, त्याचसाठी हा अभियान आहे.
त्याच्यासाठी आलो आम्ही त्याच अभियानांतर्गत आलेलो होतो आम्ही.
आता सांग.
त्याच्यात घोळ नाही.
याच्यामध्ये घोळ होत नाही. आता बघ, आपण जितके मतदान झालेले आहे त्याच्यावर याची संख्या आणि कागदांची संख्या एकच असते. म्हणजे आपण जे मतदान केलेलं तू पाहिलंस, ये इकडे, इकडे जवळ ये तू. बॅलेट दिल्यानंतर इथं काउंट झालं मतदान ह्याच्यामध्ये. आता इथं काउंट दे, मतदान देतो. आता तू 10 नंबरला दिलंस, आता इथं 10 नंबरचं नाव, चिन्ह सर्वच येतं.
हे बघ, हेच येणार त्याच्यावर.
आलं?
आलं का?
आणि ती चिठ्ठीमध्ये पडणार. आता एकच चिठ्ठीमध्ये पडली ना, एक मतदान दिलं एक चिठ्ठीमध्ये पडली, एक मतदान दिलं एक, म्हणजे असं जेवढे मतदान झाले त्याच्यामध्ये तेवढेच मत चिठ्ठ्यामध्ये आहे. आलं लक्षात? त्यामुळे घोळ होत नाही. आणि जवळपास 10% चिठ्ठ्या सुद्धा मोजतात. जेवढं मतदान झालेलं आहे 10% चिठ्ठ्या मोजतात की जे मतदान आहे.
मिक्स करून नका.
हा,
मग आपण मतदान केलं तर ह्याचा फायदा काय?
ज्यांना आपण निवडून द्यायचं आहे, आपल्या विभागातला जो काही मतदारसंघातला प्रतिनिधी आहे तो आपल्या मताने निवडून दिला जातो आणि तो संसदेमध्ये आहे की नाही, सरकारमध्ये आपल्या मागण्या, आपले प्रश्न मांडतो आहे की नाही. आपण प्रतिनिधित्व देतो म्हणून इथून निवडायचं असते. हे आज आलेले जे सर आहेत आणि ही जी सगळी टीम आलेली आहे, ही टीम आपल्या गावातील लोकांना सांगण्यासाठी आली होती, पण योगायोगाने त्यांनी आपल्या शाळेमध्ये येऊन थांबले म्हणून हे चला आपल्या तुम्ही आता येणारे भविष्यातले नागरिक होणार आहात, या कारणास्तव तुम्हाला सुद्धा ही माहिती असावं म्हणून आपण यांच्याशी संवाद साधला आहे. बऱ्याचशा काही गोष्टी तुम्ही सांगितल्या सर. एक लोकशाहीचा हा एक भाग आहे आणि शाळेमध्ये तुम्ही आलात आणि मुलांचं कुतूहल आहे, या कुतूहलापोटी आम्ही तुम्हाला हे काही गोष्टी घेतल्या, याचा राग मानू नका.
नाही नाही, काय नाही, काय नाही.
मुलांचे डोळे कुतूहलाचे असतात
उलट चांगलं केलं तुम्ही.
उलट आनंद वाटला आम्हाला त्यांना सांगण्यात, कारण की यांना हे भविष्यात हेच समोर
सातत्यानं ते. हां
काय
यांच्या समोर जायचंच आहे यांना.
हां हां.
अजून 4-5 वर्षांनी, 10-12 वर्षांनी तुम्हाला हेच करायचं आहे. आणि कोणीही आपला हक्क सोडणार नाही, बजावणारच. मतदान 100% करणार, करणार ना 100% मतदान?
मतदान सगळ्यात महत्वाचं.
बस.